ऑस्ट्रेलियाच्या सिरीजमधला विजय हा मागं पडत चालला आहे आणि आता हळूहळू आपल्या नजरा या इंग्लंडच्या दौऱ्याकडे वळा वळायला लागलेल्या आहेत. इंग्लंडचा संघ भारताच्या दौऱ्यावरती येणार आहे. चार कसोटी सामने होणार आहेत, पाच टी ट्वेंटी होणार आहेत आणि तीन वन डे होणार आहेत. भरगच्च कार्यक्रम आहे आणि त्याची सुरुवात ही चेन्नईपासनं होतीये. आणि मला कल्पना आहे, तुम्ही प्रश्न जो विचारला की बाबा विराट आल्याचा काय फरक पडेल, माझ्या मते आपण विराटवरती एवढा हल्लाबोल करायची काहीच गरज नाही. हे शंभर टक्के सत्य आहे की विराटच्या अनुपस्थितीमध्ये अजिंक्य रहाणेनी जी काही कप्तानी करून दाखवली ती सुंदर होती, ती संघाला मार्गदर्शक होती आणि विजय पथावरती नेणारी होती. फक्त हे म्हणत असताना आपण हे विसरायला नको की विराट कोहली आणि अजिंक्य रहाणे हे एकाच माळेतले मणी आहेत, ते वेगळे नाही आहेत. त्या दोघांचंही ध्येय, पद्धत वेगळी असली तरी दोघांचंही ध्येय एकच आहे, संघाला जिंकवणं. आणि त्यामुळे विराट जो परत येतोय ती नॅचरल प्रोसेस आहे. कॅप्टन हा विराटच होता, तो नव्हता म्हणून अजिंक्य रहाणेला संधी मिळाली. फक्त हे म्हणत असताना विराट कोहलीनी आता परत कप्तानी चालू करत असताना शांतपणे बसून अहंकार बाजूला ठेवून हा विचार करायला पाहिजे की अजिंक्य रहाणेनी जो परिमा परिणाम साधला तो कशामुळे झाला, हे जर का त्यांनी शांतपणे विचार केला, अजिंक्य बरोबर जर का संवाद साधला तर त्याचा फायदा हा संघालाही होईल आणि विराट कोहली कप्तानालाही होईल. सरळ साधं उदाहरण देतो म्हणजे माझा मुद्दा तुम्हाला पटू शकेल. घरामध्ये आई वडील असतात. कधी कधी असं असतं की आई ही माया करणारी असते, वडील सुद्धा माया करणारे असतात, पण त्यांचा धाक असतो. त्यामुळे आईबद्दल प्रेम असतं आणि वडिलांबद्दल आदरयुक्त भीती असते. आदर हा शब्द फार महत्त्वाचा. विराट हा काही प्रमाणात हा त्या प्रकारातला आहे. तो खडूस आणि वाईट स्वभावाचा आहे का? अजिबातच नाही. त्याचं ध्येय चांगलंच आहे, संघाला उत्तम ठिकाणी नेणं, संघाला विजयी करणं, आणि त्या ध्येयाने तो पछाडलेला असतो हे आपण विसरायला नको. त्यामुळे विराट कोहलीबद्दल संघामध्ये आदरयुक्त भीती आहे आणि अजिंक्य रहाणेला त्याच्या नम्र मृदू स्वभावामुळे प्रेम जास्त आहे. हे जर का संयम झाला, याचा जर का संगम झाला, संयम नाही संगम झाला की अजिंक्य रहाणेचा हा जो गुण आहे तो विराटनी थोडासा घेतला, अंगीकारला, तर त्याचा फायदा कप्तान विराटला होईल आणि त्याचा परिणाम संघावर सुद्धा दिसेल. त्यामुळे मला वाटतं विराट कोहली या सगळ्याचा नक्कीच सकारात्मक विचार करेल. इंग्लंड विरुद्धच्या मालिकेबद्दल ह्याच्यानंतर सुद्धा आपण बोलणारच आहोत, परंतु एक मुद्दा आत्ता सांगून ठेवतोय. इंग्लंडचा संघ तगडा आहे, त्यांची बॅटिंग मजबूत आहे, त्यांच्याकडे बेन स्टोक्स सारखा ऑलराऊंडर आहे. फरक कुठं पडणार आहे तर त्यांचे स्पिनर काय कामगिरी करतात आणि भारतीय मायभूमीवरती विकेट कसं दिलं जातं.
जर ते किंचित जरी बॅटिंग किंवा फास्ट बॉलिंग फ्रेंडली असलं तर त्याचा मोठा फायदा हा समोरच्या संघाला होईल. आणि मला हे सांगताना अजिबात चुकीचं वाटत नाही, भारतात आल्यानंतर आपण फिरकीला पोषक खेळपट्ट्या दिल्या पाहिजेत, त्याच्यात काही चुकीचं नाही. ऑस्ट्रेलियामध्ये जर का आपल्याला फास्ट आणि बाउन्सी ट्रॅकवर खेळायला लागतं तर भारतात आल्यानंतर समोरच्या संघाला फिरकीच्या विकेटवरती खेळायला लागलं तर त्याच्यात काहीच गैर नाही. त्यामुळे चेन्नईचं विकेट आत्ता जरी हिरवं दिसत असलं तरी हळूहळू त्याच्यात बदल होईल, चेन्नईच्या गरम हवेचा त्याच्यावरती परिणाम होईल आणि त्याचा मूळ जो ब्राऊन विकेटचा स्वभाव आहे तो हळूहळू दिसायला लागेल. रंगणार रंगणार ही मालिका जबरदस्त रंगणार आणि त्याची सगळ्यांनाच प्रतीक्षा आहे.